काही मिनिटात मतमोजणीला आता सुरुवात आहे. आपल्या काय आहे मनातली भावना, काय आहे, काय वाटेल आपल्याला?
काही थोड्याच वेळात मतमोजणीला प्रभाग क्रमांक 4ची सुरुवात होणार आहे आणि एक तासात. परंतु मतदारांच्या कालचा उत्स्फूर्त प्रतिसाद आणि आम्ही केलेल्या कामाच्या भरोश्यावर आम्हीच गुलाल उधळणार.
एकीकडे राष्ट्रवादी होती तर एकीकडे वंचित बहुजन आघाडी होती. या तिरंगी लढतीमध्ये त्याचा परिणाम कसा जाणवला म्हणजे यंदा निवडणुकीमध्ये?
थोडासा ताणतणाव झाला, परंतु बाजी आम्हीच मारणार, गुलाल आम्हीच उधळणार, कारण कामाच्या जोरावर आणि भारतीय जनता पार्टीने जे विजयकुमार देशमुख मालक आमदार शहर उत्तरचे यांनी जो आमच्यावर विश्वास टाकून भारतीय जनता पार्टीने जे पक्षाच्या तिकीट आम्हाला दिलं आणि पक्षाने देखील आम्हाला तेवढंच सहकार्य करून प्रभाग क्रमांक 4मधील चारीचे चारी उमेदवार हे भाजपचे नक्की निवडून येतील ही मला खात्री आहे. कारण मी प्रचारात एकदम सक्रिय, ग्राउंड लेवलनं सक्रिय होतो, त्यामुळं सर्वच भागातील प्रतिक्रिया म्हणजे लोकांच्या प्रतिक्रिया आणि लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसादामुळे मी 100% माझा आत्मविश्वास की भाजपच निवडून येईल.
वंचितमुळे हे मताचं विभाजन झालं असं म्हणता येईल का एकंदरीत?
वंचितचं काय, गेल्या वेळेस देखील वंचित आमच्या विरोधात होतं, काँग्रेस होतं, त्यानंतर शिवसेना राष्ट्रवादी होतेच. गेल्या वेळेस जे त्यांना जे उमेदवाराला ते मतं पडल्यात तेच मतं राहणार, थोडंफार इकडं तिकडं होऊन आम्ही सर्व जास्त लीडनच निवडून येणार.
अजित पवार गटाविरुद्ध आपली ही निवडणूक होती, ही आपल्याला कितपत कठीण मानता येईल?
अजित पवार गटाविरुद्ध निवडणूक होते, परंतु अजित पवार गटाच्या जे मतदानाच्या संदर्भात जे आपण विचारत प्रश्न, त्या संदर्भात मी तुम्हाला तेच म्हणालो, गेल्या वेळेस जो आमचा अपक्ष उमेदवार होता त्याच्या जागीच राष्ट्रवादी आली, त्यामुळे राष्ट्रवादीचा आम्हाला काहीच फरक पडत नाही.
विजय मिळाल्यास मतदारांचे आभार आपण कसे मानाल पाहिजे?
विजय मिळाल्यास आम्ही मतदाराच्या प्रत्येकाच्या घरी जाऊन प्रत्येक ज्या पद्धतीनं मत मागायला गेलो होतो, जे आमच्या प्रभागात कमीत कमी एक 400 म्हणजे मेन मेन जे प्रमुख लोक होते त्यांच्या माध्यमातून प्रत्येक प्रभागाच्या प्रत्येक लोकांच्या घरापर्यंत पोहोचणार.
धन्यवाद.